चे शहर उपाध्यक्ष विनोद भाऊ चव्हाण यांचा वाढदिवस आमदार राजूभाई नवघरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. वसमत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजूभाई नवघरे यांचे खंदे समर्थक असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे शहर उपाध्यक्ष विनोद भाऊ चव्हाण यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वसमतच्या शासकीय विश्रामगृह येथे आमदार राजूभाई नवघरे यांनी विनोदभाऊ चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विनोद चव्हाण हे सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर असून सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये नेहमीच धावून जात असतात. मागील झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील शहर नाग तथागत नगर भागामध्ये पावसाचे पाणी शिरून संसार उपयोगी साहित्यांचे नुकसान झाले होते. त्यावेळी विनोदभाऊ चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी एक हात मदतीचा म्हणून त्यांना मदत केली होती. अशा अनेकांच्या सुखादुखात धावून जाणारं नेतृत्व असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्य नागरिकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आंबेडकर चळवळीतील भीम टायगर सेनेचे मराठवाडा प्रदेश उपाध्यक्ष विजयकुमार दादा येंगडे व माजी नगरसेवक राजकुमार दादा येंगडे व त्यांचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते आनंदराव करवंदे यांनीही त्यांना वाढदिवसाच्या रूपी शुभेच्छा दिल्या. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतमदादा दवणे, जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्राध्यापक रमेश मानवते सर, बबन भटगळ, अंबादास भाऊ जाधव, नगरसेवक सचिन दगडू, वसमत बाजार समितीचे उपसभापती सचिन भोसले, युवक शहराध्यक्ष शेख मोहसिन जानिमिया, शहराध्यक्ष भीमराव सरकटे, कार्याध्यक्ष संघरत्न इंगोले, उपाध्यक्ष रविराज डोळसे, आविष्कार मनोरे, पवन थोरात, रोहित थोरात, विद्यार्थी सेलचे शहराध्यक्ष नितीन भाऊ चोपदंड, माऊली भुसावळ, किशन सहारे व इतरही पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शहराच्या वतीने करण्यात आला.
आज आमचे स्नेहमित्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे शहर उपाध्यक्ष आमदार राजूभैया नवघरे यांचे अगदी विश्वासातले कार्यकर्ते त्यांच्याकडे बघले जातात. मित्रांनो, वाढदिवस साजरा करत असताना प्रत्येकाच्या एक हे असतं की आपण वाढदिवस कोणत्या पद्धतीनं साजरा करणार. आज त्यांचं ज्याचं म्हणतात ना नशिबामध्ये असल्यात, आज आमचे नेते आदरणीय भैयासाहेब योगायोग इथं रेस्ट हाऊसला भेटले आणि त्यांच्या हातानं वाढदिवस साजरा करण्यात आला. पुढील आमचे मानवते सर हे वाढदिवसाबद्दल दोन
आत्ताच साहेबांनी म्हटलं, पण वाढदिवस म्हणजे जाधव साहेब एक असा विषय असतो की आपण काहीतरी क्षण आपण हे जग पाहिलेलं असतं. म्हणजे वाढदिवसासाठी मग तो लहान लेकरू असू द्या किंवा मोठा माणूस असू द्या, वाढदिवसाबद्दलची जी अटॅचमेंट आहे ती फार वेगळी आहे. आणि आज आमच्या विनोदरावचा एक असा माणूस आहे म्हणजे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा भरभरून आहेतच, परंतु त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर कार्यक्रम कुठलाही राहू द्या, या वसमत तालुक्यात वाढदिवस कोणाचाही राहू द्या, आमचे विनोदराव हजर असतात. त्या प्रत्येकाला फोन करणार, आज याचा वाढदिवस आहे, आपण रेस्ट हाऊसला आलं पाहिजे. बरं, ते खाली येत नाही तर येताना नक्की कोणातरी हार घेऊन येणार, केक घेऊन येणार. अशा आज हे सर्व समावेशक व्यक्तिमत्व, आमचा अत्यंत लाडका असलेला विनोद भाऊ चव्हाण, भैयासाहेबाचाही अत्यंत लाडका असलेला विनोद भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि आमच्या सगळ्या परिवारावरून आमदार राजूभैया वगैरे मित्रमंडळ वसमतच्या वतीनं मी भरभरून शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या निमित्तानं असंच तुमच्या हातून वेळोवेळी भविष्यात देखील सत्कार्य घडो ही तथागताचरणी प्रार्थना करतो.
आमचे सर्वांचे लाडके, आमचे स्नेही मित्र आयुष्यमान विनोद भाऊ चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तथागताचरणी हीच वंदना अर्पित करतो की त्यांचं पुढील आयुष्य सुखी, समाधानी आणि निरोगी राहो आणि ते ज्या क्षेत्रामध्ये सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात त्याच्यामध्ये त्यांनी उत्तुंग भरा भरारी घेऊ हीच या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो. आणि यांच्या वाढदिवसानिमित्त मुद्दामून सांगतो की रा आमदार राजूभाई नवघरे यांचे अत्यंत जिवलग आणि सच्चे शिलेदार म्हणून, कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार साहेब मुद्दामून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथं रेस्ट हाऊसला आलते. त्यांनी आमदार साहेबांनी त्यांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीनं साजरा केला आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं व वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं व विनोद भाऊ प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भविष्यात वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून काय प्रयत्न करणार?
विनोद भाऊची जे सामाजिक किंवा राजकीय याच्यामध्ये जे हालचाली ॲक्टिव्ह असतात त्याच्यामुळं तो तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणारा कार्यकर्ता आहे. आणि तुम्ही कालच्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाहिलं असेल की त्यांच्या वार्डामध्ये असो की शहरातल्या याच्या गल्लीमध्ये कुठे असो, ज्या ठिकाणी पडझड झाली त्या ठिकाणी विनोद भाऊ हरारेने त्या ठिकाणी गेलते व त्यांना ज्या पद्धतीनं त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला विनोद भाऊने केला आहे आणि भविष्यामध्ये त्यांचं राजकीय जीवन उज्ज्वल आहे, त्यांच्यामुळं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते तथा वसमत विधान परिषदचे लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांचे खंदे समर्थक विजूभाऊ चव्हाण, विनोदभाऊ चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. या ठिकाणी युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज वसमत तालुक्यातच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय अत्याचार होतात त्यावेळेस ते या ठिकाणी अहोरात्र समाजाच्या हितासाठी काम करतात. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून असेच कार्य घडो ही तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.